पहलगाममध्ये भ्याड हल्ला, भारताकडून पाकिस्तानची कोंडी होणार. मोदींनी घेतले 5 मोठे निर्णय. मोदींच्या निर्णयानं दहशतवादाचा खात्मा होणार, पाकिस्तानला अद्दल घडणार. जम्मू आणि काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाममध्ये मंगळवारी दहशतवाद्यांनी निशस्त्र पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यानंतर पंतप्रधानांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे, ज्यात दहशतवादाचा खात्मा आणि त्याला थारा देणाऱ्या पाकिस्तानसारख्या देशावर कारवाई यावर बैठकीत चर्चा झाली. यावेळी पाकिस्तानची कोंडी करण्याच्या हेतूनं पंतप्रधान मोदींनी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत, ज्यात सिंधू करार, अटारी बॉर्डरसह भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. कोणते आहेत हे निर्णय, पाहूया या व्हिडिओतून. पहलगामच्या भ्याड हल्ल्यात निष्पाप 26 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी आहेत. एकीकडे मृतांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आलेत, ज्या शोकसागरात देशभरातून हळहळ व्यक्त होतीये, तर दुसरीकडे दहशतवादी हल्लेखोरांचे स्केच जारी करत तपास यंत्रणांकडून शोधही सुरू आहे. पण या सगळ्यात सरकारनं एक महत्त्वाची बैठक घेतली आहे. ही बैठक पंतप्रधानांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी पार पडली आहे. CCS म्हणजेच कॅबिनेट कमिटी सिक्युरिटी अर्थात सुरक्षा विषयक कमिटीची ही बैठक हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी घेण्यात आली. या बैठकीला लष्कर आणि तपास यंत्रणांच्या विभागांचे उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान मोदी यांनी 5 मोठे निर्णय घेतल्याचं जाहीर केलंय. बैठकीनंतर परराष्ट्र खात्याच्या अधिकाऱ्यांनी मोदींच्या निर्णयाची माहिती पत्रकार परिषदेत दिली. या निर्णयानुसार 2 दिवसांच्या आत म्हणजे 48 तासात भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश भारत सरकारने दिलेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया कोणते मोठे निर्णय सरकारने घेतलेत. पहिला निर्णय आहे सिंधू पाणी करार स्थगित. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये 19 सप्टेंबर 1960 साली सिंधू पाणी करार झाला. जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झालेला हा करार आता तात्पुरता रद्द करण्यात आलाय. या करारानुसार भारत आणि पाकिस्तानमध्ये राहणाऱ्या नद्यांच्या पाणी वापराबाबत हक्क आणि नियम निश्चित करण्यात आले होते. यामध्ये सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या म्हणजे सतलज, बियास, रावी, झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी दोन्ही देशांनी वाटून घ्यावं असं ठरलं होतं, ज्याला सिंधू पाणी करार म्हटलं जातं. पण आता हा करार रद्द करण्यात आलाय. दुसरा निर्णय आहे पाक दिल्ली दूतावास कर्मचारी कपात. भारतातल्या उच्चायुक्तालयांमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांची संख्या सध्या 55 आहे, ती आता 30 पर्यंत कमी केली जाईल. हा निर्णय 1 मे 2025 पासून लागू होईल. नवी दिल्लीतल्या पाकिस्तान उच्चायुक्तालयात तैनात असलेल्या संरक्षण, नौदल आणि हवाई सल्लागारांना पर्सोना नॉन ग्राटा घोषित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यांना एका आठवड्यात भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेत. यासोबतच भारत इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तालयातील आपल्या लष्करी सल्लागारांनाही परत बोलावणार आहे. तिसरा निर्णय आहे 48 तासात पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडण्याचे आदेश. भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांनी 48 तासात भारत सोडून जाण्याचे आदेश देण्यात आलेत. पुढचा निर्णय होईपर्यंत पाकिस्तानी नागरिकांना भारतीय व्हिसा देण्यात येणार नाहीये. यामुळे पाकिस्तानची व्यापाराच्या दृष्टीनं कोंडी करण्याची रणनीती भारतानं आखली आहे. या निर्णयांमुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंधांवर दूरगामी परिणाम होणार आहेत. चौथा निर्णय आहे अटारी बॉर्डर बंद करण्याचा.
सरकारनं अटारी इंटिग्रेटेड चेकपोस्ट तात्काळ बंद करण्याचा निर्णय घेतलाय. ज्यांनी आधीच वैध कागदपत्रांसह या मार्गानं भारतात प्रवेश केलाय त्यांना 1 मे 2025 पर्यंत त्याच मार्गानं परतण्याची परवानगी देण्यात आली आहे. तर वाघा बॉर्डर 1 मे पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 1 मे रोजी पुढचा निर्णय घेण्यात येणार आहे. तर पाचवा निर्णय आहे पाकिस्तानी नागरिकांना मंजूर केलेला भारतातला व्हिसा रद्द करण्याचा. भारतात राहणाऱ्या पाकिस्तानच्या नागरिकांना सार्क व्हिसा सूट योजनेअंतर्गत भारतात प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाहीये. पूर्वी जारी केलेले सर्व SVES visa आता अवैध मानले जातील आणि या व्हिसाखाली भारतात उपस्थित असलेल्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही आपत्कालीन बैठक झाली. ही बैठक 2 तास चालली. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासह इतर वरिष्ठ मंत्री उपस्थित होते. या बैठकीत दहशतवादी हल्ल्याला गांभीर्यानं घेऊन अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. तसंच CCSनं एकूण सुरक्षा परिस्थितीचा आढावाही घेतला आणि सर्व सुरक्षा एजन्सीजना हाय अलर्टवर राहण्याचे निर्देश दिले. या हल्ल्यातील गुन्हेगारांना शिक्षा करण्यासाठी आणि त्यांच्या आश्रयदात्यांवर कारवाई करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं सरकारच्या वतीनं या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.